एक्सपेरिमेंट याच्यामधून घेता येऊ शकतात. हा याला काय म्हणतात, हे जे ठोकळं दिसतंय कशाचं, वुडन बॉक्स, म्हणजे लाकडी ठोकळं म्हणतो आपण त्याला, राईट. वुडन बॉक्स म्हणजे लाकडी ठोकळं, राईट. हे याला काय म्हणतो आपण, वुडन बॉक्स, बरोबर का नाही. हे वुडन बॉक्स कशाचं आहे? हे बॉक्स बनवलेलं आहे कशासाठी, तर आपलं एक्सपेरिमेंट आहे सोनोमीटर, बरोबर ना. सोनोमीटरचं पहिलं काय आपल्याला एक रिडिंग घ्यावं लागते, कशाचं एक आहे लेंथ, दुसरं कोणतं आहे टेन्शन.
लेंथ, टेन्शन,
आता लेंथ म्हणजे काय रे, लांबी, बरोबर की नाही.
लांबी,
आणि टेन्शन म्हणजे काय रे, तर किती ताणलं झालं, स्ट्रेस किती. आता रबर घेतला, रबरला किती ताणलं म्हणजे किती तन्यता होईल, स्ट्रेस मिळेल, बरोबर की नाही. सोडलं सवड, बरोबर की नाही. तर ते म्हणतो आपण टेन्शन काढू शकतो. आणि लेंथ म्हणजे काय, लांबी, कितीपर्यंत गेला.
लांबी,
आता हे दोघांमधून आता किती किती लांबीला आपण किती वजना वजनावरती लांबी आपण काउंटिंग करतो, टेन्शन पण त्याच्यावरतीच काउंटिंग केलं. आता बघा हे जे आहे त्याच्यामध्ये याला काय म्हणतात रे, स्ट्रिंग.
स्ट्रिंग,
काय म्हणतात याला, स्ट्रिंग आहे. इथे स्ट्रिंग केलेले, याला काय म्हणतात,
कॉर्क, कॉर्क,
कॉर्क, बरोबर ना. याला कॉर्क म्हणतात. हे दोघं आहेत. आणि पाठीमागे तिकडे दिसतंय, दिसतंय का, ती काय आहे तुमची अशी पुल्ली.
पुल्ली,
अरे आड असते का, आड म्हणजे विहीर, त्याला बादली टाकून आपण पाणी काढतो का नाही, म्हणजे जुन्या प्रकारे काढायचे.
हो,
आता नाही तुम्ही काढीत, आता बटन दाबलं का नळाला पाणी आहे का नाही. तर तसा ती पुल्ली आहे, त्या पुल्लीला पाठीमागे खाली दोर बांधलेलं म्हणजे स्ट्रिंग आहे, राईट. तर स्ट्रिंगला काय केलेलं आहे आपण, एक हुक लावलेला आहे आणि त्या हुकला खाली काय आहे, वेट आहे, बरोबर ना. मग वेट किती, पहिलं पन्नास वेट घेऊ शकतो, नंतर शंभर टाकू शकतो, बरोबर का नाही. म्हणजे पन्नासचा आणि पन्नास टाकले की शंभर, बरोबर का नाही.
ते कॉन्स्टंट
असं करून काय करू शकतो आपण, वाढवू शकतो. एक एक्सपेरिमेंटला कॉन्स्टंट ठेवतो, एक एक्सपेरिमेंटला लेंथ काय वेट काय करतो त्याचा इन्क्रीज करतो,
लेंथसाठी जो आहे वेट तुमचा कॉन्स्टंट असेल.
बरोबर, कॉन्स्टंट असेल. आणि याच्यासाठी काय असेल, टेन्शनसाठी वाढवत जायचं.
टेन्शनसाठी कमी जास्त वाढवत जायचं.
मग टेन्शनसाठी काय वाढवायचं, हॅलो, टेन्शनसाठी काय वाढवायचं, जर वेट वाढलं तर टेन्शन काय होईल रे, एक्सपांड होईल, राईट, वाढेल ना.
टेन्शन जास्त होतं.
आता मला सांगा, तुम्ही जेवढा जोर लावला तेवढं जास्त रबर ताणला जाईल का नाही, हा बरोबर का नाही.
हो.
आता तुम्ही कमी जोर लावला तर कमी वजन, किंवा असा तुम्ही एखादा रबर ठेवला आणि त्याला जर काहीतरी बांधलं, बरोबर का नाही, छोटी वस्तू तर कमी ताणलं जाईल, आणि जास्त मोठी वस्तू बांधली तर जास्त स्ट्रेस आला, बरोबर का नाही. सेम इथं आपल्याला या ठिकाणी करायचं.
स्ट्रेस काय करायचं, काउंटिंग केलं जातं. याच्यावर मीटर दिलेलं आहे, मीटर स्केल, इथं पण मीटर हे हा ऍडजस्ट करायचं.
हे ॲडजस्ट करायचं आहे ना सर?
हे जे अगोदर ठेवायचं नॉर्मल याच्यामध्ये झिरो मध्ये, बरोबर ना? याच्यावरती त्याच्यानंतर काय करायचं आपल्याला, त्याचं अंतर वरती किती आहे अंतर, त्याच्यावरती आपण काउंटिंग केली जाते, बरोबर ना?
लेंथ एल वन आणि एल टू घेतलेला आहे.
एल वन पहिले घ्यायची, इथं ठेवलेलं आहे म्हणजे एल वन किती, हा जसं जसा पुढे सरकवला, बरोबर ना, सरकवला की बस इथे आपण ते एक छोटासा आपण कागदाचा तुकडा ठेवतो, असा ठेवतो, बरोबर.
हम्म. कागदाचा तुकडा.
आणि काय करायचं, हा ते सगळी प्रोसिजर आहे, बरोबर ना.
ट्युनिंग
आता आपल्याला किती फ्रिक्वेन्सीचा काय पाहिजे, याला काय म्हणतात,
फ्रिक्वेन्सीचं ट्युनिंग फोर्क. ट्युनिंग
Tuning
tuning fork. काय म्हणतात, ट्युनिंग. आता याच्यावरती इथं दिलेलं आहे, बरोबर ना, इथे दिलेलं आहे बघा, दिसतंय?
हा, एक पाच तीनशे एक्केचाळीस आहे.
हा दोनशे छप्पनचा आहे, इथे किती दिसतंय, दोनशे पन्नासचा आहे. आता हे जे आहे तुम्ही काय करणार, याला आपल्याला दाखवायचंय, आपल्याला रिडिंग बघायचंय, तर काय करणार तुम्ही, हा रबर पॅड घ्यायचा, नाहीतर तुम्ही काय करणार, इथे टेबलला घेणार वरून तर टेबल तुटून जाईल, कळलं का?
रबर पॅड.
आणि मारताना इथे पकडायचं, इथे नाही पकडायचं, बरोबर, हातामध्ये पकडायचं, टेबलवर नाही ठेवायचं, समजतंय का? हा इथे आपण काय करणार, याला आपण फ्रिक्वेन्सी याची मॅच करायची, बरोबर. ऐकायला येतं, येतं ऐकायला येतं, म्हणजे काय करतं, गुण असा आवाज येतो, म्हणजे काय होतं, व्हायब्रेशन.
व्हायब्रेशन.
Vibrations.
काय होतात, असे असे व्हायब्रेशन होतात. आणि व्हायब्रेशन आपण शिकलो, ऑसिलेशन शिकले, ऑसिलेशन चॅप्टर मध्ये चौथ्या धड्यामध्ये तुम्हाला माहिती आहे oscillation, half of the cycle positive, half of the negative, बरोबर की नाही?
Oscillation.
आणि half of the cycle positive आणि half of the cycle negative दोघं मिळून काय होते, एक कम्प्लीट सायकल होते. आणि एक कम्प्लीट सायकल झाली की काय होता, एक ऑसिलेशन होतं, Right, बरोबर की नाही?
Complete cycle. Oscillation. हो.
प्रत्येक ठिकाणी आपण बघितलं तर हवेचं तरंग जरी म्हटलं तर अशाच पद्धतीने जातं. दिल्लीतून गल्लीपर्यंत मोबाईल फोन येतो, येतो का नाही?
हो.
त्याची पण फ्रिक्वेन्सीद्वारे म्हणजे काय होत असते, हवेद्वारे काय होत असतं, त्याच पद्धतीने येते, वेव्हद्वारेच काय होत असते, येत असतं, कळतंय का? तर आपल्याला हे काय करायचं, काउंटिंग करायचं. मग इथे हे केलं आणि इथे जर असं केलं तर काय होऊ शकतं, तिथं पडू शकतो. पडला, जोपर्यंत पडत नाही, बरोबर ना, जोपर्यंत पडत नाही तोपर्यंत हळूहळू थोडंसं पुढे घ्यायचं, बरोबर का नाही?
आवाज येतो.
लेंथ कमी झाली तर लेंथ कमी करायची, लेंथ कमी केली तर काय होईल, ऑटोमॅटिक तुकडा पडला की काय करायचं, आपल्याला पहिली रिडिंग घ्यायची, कळला का?
लेंथ कमी करायची.
हो.
आणि इथे फार मोठा तुकडा ठेवायचा नाही, तो पडणारच नाही असा हल्लं तरी, कळतंय का? म्हणजे कमी तुकडा छोटा ठेवावा लागतो, पटकन आपल्याला काय केलं तिथे ठेवला की लगेच काय व्हायला पाहिजे, पडायला पाहिजे, बरोबर ना?
पडायला
ते पडला की लगेच आपण दुसरी रिडिंग घेऊ शकतो. तर हे बघा, रबर पॅड वरती ह्या पद्धतीने मारायचं, समजतंय?
शकतो.
ह्या पद्धतीने मारायचं.
बरोबर ना? असं कर. आवाज येतोय?
आवाज येतोय.
येतोय आवाज, बरोबर ना? या पद्धतीने आपण त्याची लेंथ घेऊ शकतो. त्याच्यानंतर स्ट्रेस, टेन्शन. टेन्शनचं एक सोपं आहे. टेन्शनचं काय करावं लागतं? टेन्शनचं घेताना काय करावं लागेल? वजन, बरोबर ना?
वजन.
वजन. आणि वजन किती झालं काय होईल? आता बघा, इथं रिडिंग दिलेलं आहे तुमच्या, दिलंय. इथं काय दिलेलं आहे? वजन दिलेलं आहे. Mass of added in the hanger. तो हँगर दाखवलेला आहे, त्या हँगरला किती ऍड केलेलं आहे. पहिलं तुम्ही काय करणार, अं, समजा पन्नास घेतले तर पन्नास लिहायचं, त्याच्यानंतर शंभर, त्याच्यानंतर दीडशे, त्याच्यानंतर दोनशे, त्याच्यानंतर तीनशे. अशा पद्धतीने आपण काय करू शकतो, त्याचं वाढवू शकतो. आणि मग इथे बघा दाखवलेलं आहे तुम्हाला टेन्शन किती झालं, T is equal to M into nine hundred and eighty dyne,
Nine.
मध्ये करायचं.
बरोबर? डाईन मध्ये कन्वर्ट करायचं इथे. आणि मग इथं आपलं मेन्शन करायचे अननोन अननोन फ्रिक्वेन्सी किती आहे आपण ती मांडली जाते आणि मग पुढे काढलं जातं एल वन आणि एल टू, बरोबर ना? एल वन आणि एल टू याच्या माध्यमातून आपल्याला मीन काढला जातो. हे सोनोमीटरचा अशा पद्धतीने आहे. याला म्हणतात सोनोमीटर, याला म्हणतात स्प्रिंग, याला कॉर्क, याला काय म्हणतात मीटर स्केल, याला काय म्हणतात रबर कॉर्क, याला काय म्हणतात ट्युनिंग फोर्क.
Tuning fork.
असे किती व्हॅल्यूचे, किती फ्रिक्वेन्सी जास्त व्हॅल्यू म्हणजे वेगवेगळी किती असते, डिफरंट डिफरंट असते, बरोबर की नाही?
Different different.
दोनशे असू शकते, अडीचशे असू शकते, दोनशे छप्पन असू शकते, तीनशे असू शकते, पाचशे असू शकते, चारशे असू शकते,
दोनशे पन्नास
पाचशे सहाशे पर्यंत.
सहाशे, सातशे पर्यंत अशी जसं असेल ट्युनिंग फोर्क त्या पद्धतीची व्हॅल्यू आपल्याला त्याच्यावरती बघायला मिळत असते.
असते.
आणि या पद्धतीने काय करायची, त्याची रिडिंग घेतली जाते.
जाते.
कशी घ्यायची, काय करायची, बाकीचे मॅडम तुम्हाला आणखी डिटेलमध्ये सांगतील.